नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपले स्वागत आहे आपल्या आवडत्या कृषीमित्र श्रीपाद चॅनलवर. तर आज आपण पाहणार आहोत आजचे लाईव्ह हरभरा बाजार भाव. तर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आजचा हरभरा बाजार भाव पाहूया. व्हिडिओ स्किप करून पाहू नका, व्हिडिओ पूर्ण पहा म्हणजे तुम्हाला सगळे हरभरा बाजार भाव माहीत होतील. तर चला सुरू करूया. बाजार समिती पुणे, आवक आहे त्रेचाळीस क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार तर जास्तीत जास्त दर सात हजार. पुढची बाजार समिती पाहूया. बाजार समिती जळगाव, जात आहे चाफा, आवक झाली त्रेसष्ट क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार तीनशे तीस तर जास्तीत जास्त दर पाच हजार सहाशे. पुढची बाजार समिती पाहूया. दोडाईचा जात आहे बोल्ट, आवक झाली सहाशे तीस क्विंटल, कमीत कमी दर सात हजार तर जास्तीत जास्त दर नऊ हजार. पुढच्या बाजार समितीकडं वळूया. बाजार समिती जळगाव, जात आहे काबुली, आवक झाली त्र्याण्णव क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार दोनशे तर जास्तीत जास्त दर सहा हजार दोनशे पन्नास. बाजार समिती मलकापूर, जात आहे चाफा, आवक झाली तीन हजार दहा क्विंटल, कमीत कमी दर चार हजार आठशे तर जास्तीत जास्त दर पाच हजार पाचशे पंच्याहत्तर. बाजार समिती जालना, आवक झाली सतरा क्विंटल, जात आहे काबुली सहा हजार पाचशे, कमीत कमी दर तर जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे. बाजार समिती जळगाव, जात आहे चाफा, आवक झाली एकशे एकोणपन्नास क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार एकशे पन्नास तर जास्तीत जास्त दर पाच हजार आठशे. पुढची बाजार समिती चिखली, जात आहे चाफा, आवक झाली एक हजार एकशे अठ्ठ्याहत्तर क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार दोनशे तर जास्तीत जास्त दर पाच हजार पाचशे पंच्याहत्तर. पुढची बाजार समिती शेवटची हिंगोली, आवक झाली आठशे क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार एकशे पन्नास तर जास्तीत जास्त दर पाच हजार पाचशे पंच्याण्णव. तर मित्रांनो, अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इथेच व्हिडिओ थांबूया. जय जवान जय किसान.